राजकीय काही न बोलता ताई बरेचसे काही बोलतील, पण दोन तीन गोष्टी मी सांगेन की आपला हा ग्रुप महाराष्ट्रामध्ये पंधरा, कर्नाटकमध्ये दोन असे सतरा साखर कारखाने देशामध्ये चालवत असून ह्या आज रोजी देशामध्ये सगळ्यात जास्त साखर क्रशिंग करणारा हा ओंकार समूह झालेला आहे. हा समूह होताना एकच उद्देश आहे, ताईंचा उद्देश एकच आहे, आमचा एकच उद्देश आहे की जे जे मुंडे साहेब असो, इतर राज्यातील इतर नेते असो, ज्यांनी कष्टाने हे साखर कारखाने उभं केले ते कुणाच्याही बंद न पडता कंटिन्यू साखर कारखाने चालू राहूत व त्या भागातील सर्व शेतकरी, ऊस उत्पादक, कामगार, बाजारपेठ मार्केटिंग अशा सर्व भागातील घटकांना न्याय भेटावा यासाठी हा ताईंचा म्हणण्यानुसार आणि आम्ही मुंडे साहेबांचं एक स्वप्न होतं की हा कारखाना चालू राहिला पाहिजे. आणि माझं एक स्वप्न आहे की जोपर्यंत ह्या कारखान्याच्या चिमणीमधून धूर निघते तोपर्यंत मुंडे साहेब जिवंत आहे असं हे वाटतं, म्हणून हा कारखाना चालवलेला आहे. न्यूजमध्ये कुणी काही देईल तो विषय आमचा नाही. आमचा उद्देश आहे की ह्या भागातील साखर कारखाना चालवणे, व्याप शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ऊसाचे पैसे देणे, पंधरा दिवशी पैसे देणे, दिवाळीला मोफत साखर देणे, कामगारांना तीस तारखेला दर महिन्याच्या महिन्याला पगार देणे, ज्या बँकेने आम्हाला मदत केली त्यांचं दर महिन्याला व्याज देणे आणि ऊस उत्पादकांचे असो, तोडणी वाहतूकदारांचे असो, ह्या लोकांचे वेळेवर पैसे देणे आणि चांगल्या प्रतीचा बाजार देते. बाजार किती द्यायचा काय देतात ताई थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन करते, मी काय जास्त बोलणार नाही. पण आमच्या कारखान्याचं ब्रीदवाक्य आहे की तुम्ही कुठून पण वजन काटा करून आणा आणि आमच्या कारखान्याला ऊस घाला, असं हे आम्ही कायमस्वरूपी कुठेही मापात कोणत्याही व्यवहारात आमच्याकडून कसली गलत होणार नाही. काही चुकलं तर ह्या भागातील शेतकऱ्यांनी समजून घेऊन हा ग्रुप तुमच्यासाठीच आहे. आणि ताईंची इच्छा होती की ह्या भागातील शेतकऱ्यांना चांगला न्याय भरावा, माझ्या शेतकऱ्यांना कुणी अन्याय करू नये, त्यांना कुणाच्या दारात जावं लाग जावं लागू नये, म्हणून हा आपण हा कारखाना घेतलेला आहे आणि तो साहेबांच्याच नावाने आणि साहेबांच्या ताईंच्या आशीर्वादाखाली चालणार आहे. तरी कुणी शंका न आणता जास्तीत जास्त ऊस यावर्षी घालून दहा लाख गाळप करावे असे मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी.